शेतकरी मित्रांनो, या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये नेमकी कोणती पिकं करावी तर त्यांचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये अवकाळी गारपीट याचा तडाखा चालू आहे आणि अशातच जी यापूर्वी आपण तरकारी पिकं केली होती तर ह्या पिकांना फटका बसलेला आहे, परिणामी उत्पादनामध्ये घट. आणि जर तुम्ही आता मी सांगितलेल्यापैकी पाच ते दहा महत्त्वाच्या प्रकारच्या पिकांची लागवड करत असाल, निश्चित स्वरूपात तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि भरघोस असं उत्पन्न आणि पैसे झालेले बघायला मिळतात. तसेच झालंय काय, पाण्याची देखील टंचाई आपल्याला दिसून येते आहे आणि विशेष म्हणजे कांदाही काढणी चालू आहे आणि गहू हरभरा तर काढलेला आहे, क्षेत्र आता मोकळं आहे. तर ही महत्त्वाची पिकं तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही पिकं आहे तरी कोणती, तर तुम्हाला पिकांची माहिती सांगतोय, व्हरायटींची माहिती सांगणार आहे आणि त्यानंतर ह्या पिकांना रासायनिक बेसल डोस, फवारण्यांचं नियोजन, तण नियंत्रण असेल कशा पद्धतीने करावं आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन काढायचं तरी कसं, याची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी तर शेतकऱ्याला मालामाल करणारं आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो पीक. व शेतकरी मित्रांनो, टोमॅटो या पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. टोमॅटो पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्यांची निवड, तर टोमॅटोच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायचं झाल्या बासष्ट बेचाळीस, अथर्व दहा सत्तावन्न, बी एस एफची ह्या वर्षी नवीन आलेली व्हरायटी टोमॅटोची चांप तेहतीस, त्यानंतर साहू ही व्हरायटी आहे, आर्डो सीड्स कंपनीची किरण आणि गुरु ही देखील टोमॅटोची व्हरायटी जबरदस्त आहे, यांची आपण लागवड करू शकतो. मिनिमम पन्नास ते साठ दिवसामध्ये पहिला तोडा हाताळणी चालू होते आणि ह्या टोमॅटोला बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला मिनिमम पाचशे रुपये ते हजार रुपये कॅरेट जरी शेतकऱ्याला मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचं चार पैसे होईना पदरात येणार, पण टोमॅटो पिकाचं तुम्ही निश्चित स्वरूपात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवणार. टोमॅटो पिकाची अधिक माहिती पाहिजे, लागवड ते काढणी आणि संपूर्ण माहिती तुम्हाला milind bhor YouTube चॅनलवर बघायला मिळेल. लवकर व्हिजिट द्या. आपण नुकतीच आळवण्यांची ड्रिंचिंगची व्हिडिओ त्यामध्ये बनवलेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक घ्यावं, तर दुसरं महत्त्वाचं मालामाल करणारं पीक तर ते म्हणजे काकडी पीक. व शेतकरी मित्रांनो, काकडी हे पीक आहे चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होतं. मिनिमम दहा ते पंधरा तोडे होत्या दिवसाआड आपल्याला ही काकडी बाजारामध्ये घेऊन जायची आहे. मिनिमम दहा रुपये वीस रुपये किलोला बाजारभाव मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. आता काकडीचं बियाणं तुम्हाला सांगायचं झालं, प्रभू नाझिया असेल, चित्रा असेल, सानवी असेल, यांपैकी कोणत्याही एका व्हरायटीची आपण निवड करू शकतो आणि ह्या काकडी पिकातून चाळीस दिवसामध्येच मालामाल व्हायला सुरुवात होणार आहे. निश्चित स्वरूपात काकडी पिकातून शेतकरी आपला एप्रिल - मे महिन्यामध्ये मालामाल झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक घ्यावं तर तिसरं महत्त्वाचं पीक जे निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला एकरी रेकॉर्ड ब्रेक भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न मिळून देईल, जे माझं फेवरेट असं पीक आहे तर ते म्हणजे मिरची पीक. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिरची या पिकाची लागवड करायची, पण जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग, व्हायरस, उन्हाचा ट्रेस आणि लाल कोळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांच्यावर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. मिरची पिकाची लागवड करते वेळी आपण सेवन एट सिक्स, त्याचबरोबर अंकुर नऊशे तीस, तेजा फोर, प्राईड एकशे एक्कावन्न, ज्वेलरी असेल, ग्रीन सिझलर असेल, अंकुर नऊशे तीस असेल, बलराम असेल, ओमेगा असेल, नवल असेल, यांसारख्या विविध मिरचीच्या व्हरायट्या आपण निवड करू शकतो आणि ह्या मिरची पिकातून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. मिरची पिकाची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असल्यास milind bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्या. मिरची पिकाची लागवड ते हार्वेस्टिंग पर्यंत संपूर्ण माहिती आपण जवळपास सातशे ते आठशे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला निश्चित स्वरूपात बघायला मिळेल. इतर कुठं जायची गरज नाही, आपल्या चॅनलवर मिरचीच्या व्हिडिओ बघा आणि मिरचीचं कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निश्चित स्वरूपात मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक करावं तर शेतकऱ्याला मालामाल करणार पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे आपल्याला कोबी या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, कोबी पिकाची लागवड केल्यानंतर साठ दिवसामध्ये क्षेत्र आपलं मोकळं होऊन जातं. कोबीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर रेड कॅबेज असेल, सेंट असेल, रुबी असेल, डॉलर असेल, या जबरदस्त कोबीच्या व्हरायटी आहे. कोबी पिकाची लागवड करा आणि मिनिमम वीस रुपये किलोला जरी बाजारभाव मिळाला, शेतकऱ्याचं एकरी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल आणि रेकॉर्ड ब्रेक पैसे झालेले निश्चित स्वरूपात बघायला मिळणार आहे.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे फ्लावर या पिकाची लागवड करायची. हो शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला तुम्ही पाहिलं तर रोपं अतिशय शॉर्टेज आहेत. तुमच्या जवळील नर्सरीमध्ये जी व्हरायटी उपलब्ध होईल, मग पंधरा बावीस असेल, दुसरी कोणती असेल, जी व्हरायटी तुम्हाला उपलब्ध होईल ना, या व्हरायटीची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. आणि निश्चित स्वरूपात या एप्रिल - मे महिन्यामध्ये आपल्याला फ्लावर या पिकाची लागवड करून साठ दिवसामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवणं गरजेचं आहे. निश्चित स्वरूपात शेतकरी आपला या उन्हाळ्यात मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक घ्यावं तर पुढचं हमखास तीस ते पस्तीस दिवसामध्ये मालामाल करणारं पीक तर ते म्हणजे कोथिंबीर धना या पिकाची आपल्याला लागवड पेरणी करायची. व शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ह्या वादळी वारा गारपीट पाऊसमुळे झालंय काय, आधीच्या पिकांचं नुकसान झालंय. आणि जर तुम्ही आत्ताच्या घडीला कोथिंबीर पिकाची लागवड करत असाल निश्चित स्वरूपात तुम्ही मालामाल होणार आहात. कोथिंबीर पिकाची लागवड करतेवेळी आंध्रावाय असेल, अशोकाचा सुपर अर्ली थर्टी डेज हा जो काही चायना धना आहे तीस दिवसामध्ये निघणारा, या धण्याची आपण पेरणी करू शकतो. एकरी धण्याचं बियाणं बारा किलोपासून तर चाळीस किलोपर्यंत हाताने पेरणीच्या साहाय्याने आपण करू शकतो आणि भरघोस असं उत्पादन ह्या एप्रिल - मे महिन्यामध्ये कोथिंबीर पिकातून मिळवू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी या पिकाची लागवड करायची आहे. व शेतकरी मित्रांनो, मेथी पिकाची लागवड करतेवेळी एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये लवकर उपटणीला येणारी लाल कोरचं बियाणं मेथीचं निवडणं गरजेचं आहे. तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन ह्या मेथीच्या बियाण्याची तुम्ही चौकशी करू शकता, मेथीच्या बियाण्याची पेरणी करू शकता, हाताच्या साहाय्याने टाकू शकता आणि एकवीस दिवसामध्ये मेथी उपटणीला येऊन निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या एप्रिल - मे महिन्यामध्ये नेमकी कोणती पिकं लावी लावावी तर ही टॉप पाच ते दहा महत्त्वाची पिकं यांची माहिती सांगितली. पण ह्या पिकांची लागवड पेरणी करायच्या आधी एक खत व्यवस्थापन सांगतो. चौदा पस्तीस चौदा घ्या, दहा सव्वीस सव्वीस घ्या, हे खत आधी यामध्ये टाका, त्याच्यानंतर ही पिकांची लागवड करा. त्याचबरोबर जी टोमॅटो मिरची पिकं असतील, मोठी पिकं असतील यांना रासायनिक बेसल डोस देतेवेळी दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, निंबोळी पेंटचा वापर करा, सल्फरचा वापर करा, मायक्रोरायझाचा वापर करा, ह्युमिकच्या बादलीचा वापर करा, मायक्रोन्यूट्रंट यांचा वापर करायचा आहे. आणि हा बेसल डोस आपल्याला बेडमध्ये भरून नंतरनं मल्चिंग पेपर टाकणं गरजेचं आहे. आता या पिकांची लागवड केल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे थ्रिप्स, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, तर यासाठी आदामाचं ट्रासेड असेल, एक्सपोनस असेल, त्याचबरोबर नीम ऑइल रोगार असेल, यांसारखी विविध जी आपल्याला कीटकनाशकं उपलब्ध होतील यांची फवारणी करणं गरजेचं आहे. तसेच पेंटॉर, डेलिकेट असेल यांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला यामध्ये एखादं बुरशीनाशक देखील नंतर न फवारणी करायचं असेल तर तुम्ही साफ पावडर घेऊ शकता, एम पंचेचाळीस घेऊ शकता, बावीस टीन पावडर घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही मेरिऑन देखील घेऊ शकता, रेडमिल गोल्ड हे देखील घेऊ शकता, किंवा तुम्ही काय करू शकता की मास्टर कॉप आदामाचं आहे, त्यानंतर तुम्ही पी आयचं विझमा असेल, टाटाचं पुलुटो असेल, यांसारखी विविध जबरदस्त कमी खर्चातली महत्त्वाची बुरशीनाशके यांचा वेळच्या वेळी वापर करू शकता. पाण्यातून ह्युमिक बावीस टन दर पंधरा दिवसातून ह्या पिकांना जर देत असाल, निश्चित स्वरूपात ह्या पिकांचं भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुम्हाला झालेलं बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांनी या उन्हाळ्यामध्ये खास करून एप्रिल - मे महिन्यामध्ये पिकांची लागवड करायचा विचार केला आहे, निश्चित स्वरूपात ही पाच ते दहा महत्त्वाची पिकं तुम्हाला आरामशीर मालामाल करतील. त्यामुळं ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू द्या. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान. जय.